नो रुद्रः प्रचोदयात्। यो वेदादोषप्रोक्तो वेदान्ते च प्रतिष्ठितः तस्य प्रकृतिलीनस्य यः परः स महेश्वरः। सशक्ति साङ्गा सायुधा सवाहन सपरिवार सहित सर्वालङ्कार भूषित आवाहित श्री सोमनाथेश्वराय नमः। सकल वेदोक्तमन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि। अनेन कृतपूजनेन श्री सोमनाथेश्वर प्रीयताम्। ॐ तत्सत् श्रीकृष्णार्पणमस्तु।
हर नमः पार्वती पतये।
हर हर महादेव।
सोमनाथेश्वर भगवान की
जय।
जय गुरुदेव. आज आपण सगळे खूप भाग्यशाली आहोत की या ठिकाणी सोमनाथ जे ज्योतिर्लिंग आहे त्याचे जे अंश आहेत त्याच्याबरोबर आपण पूजा आणि त्याच्या दर्शनाचा लाभ घेत आहोत. सोमनाथ, सोम म्हणजे चंद्र आणि चंद्राचे नाथ म्हणजे सोमनाथ. एक खूप सुंदर आख्यायिका गोष्ट या ज्योतिर्लिंगाबरोबर निगडीत आहे. चंद्राला एक शाप मिळाला होता. त्याची पण गोष्ट अशी आहे की दक्ष प्रजापिता जे ब्रह्माचे पुत्र, त्यांच्या सत्तावीस कन्या होत्या, मुली होत्या, आणि ते त्या सत्तावीस कन्यांकरता, मुलींकरता सुंदर वर शोधत होते. आणि त्यांनी विचार केला, चंद्रापेक्षा अजून सुंदर वर कोण असू शकतं? आज पण एखाद्याला सुंदरतेची उपमा द्यायची असेल तर आज पण आपण चंद्राचीच उपमा देतो, है ना? तर त्यांनी असं ठरवलं की चंद्रापेक्षा अजून सुंदर वर कोण असू शकतो, आणि त्यांनी चंद्राला आपल्या सर्व मुलींचा विवाह चंद्राबरोबर केला. विवाह तर झाला, पण त्याच्यामधल्या एकाच मुलीवरती चंद्राचं जास्त प्रेम आलं. तिचं नाव होतं रोहिणी.
सगळ्यात जास्त वेळ, मान, सन्मान, प्रेम हे तिलाच मिळायला लागलं. बाकीच्या ज्या मुली होत्या त्या दुःखी व्हायला लागल्या. आणि मग त्यांनी त्यांच्या वडिलांकडे, दक्ष प्रजापिता त्यांच्याकडे तक्रार केली की आम्हाला तर काही वेळच मिळत नाहीये. दक्ष प्रजापिता चिडले, ते म्हणाले हे बरोबर नाही, तुम्ही जेव्हा पाणी ग्रहण केलं होतं तेव्हा तुमचा ही जबाबदारी होती, नैतिक धर्म होता की सगळ्यांना समसमान द्यायला पाहिजे, पण तुम्ही नाही करत आहे ते. त्यांच्यावरती क्रोधित झाले आणि ते म्हणाले तुम्हाला कसला अभिमान आहे तुमच्या सुंदरतेचा, तुमच्या आकर्षकतेचा? मी शाप देतो, तुम्ही तुमचं ते अस्तित्वच संपुष्टात येईल, हरवून बसाल. आणि त्यांनी तो शाप चंद्राला दिला. ही जर तुम्ही गोष्ट बघाल तर सत्तावीस जे नक्षत्र आहेत ना त्यांची ही गोष्ट आहे बेसिकली. अश्विनी, भरणी, कृतिका, रोहिणी हे जे नक्षत्रांच्या नावं आहेत ती दक्ष प्रजापिताचे मुली आणि चंद्राबरोबरची ती गोष्ट आहे. जर तुमच्यातल्या कोणाला थोडंसं ज्योतिष कळत असेल तर असं म्हणतात की प्रत्येक जो प्लॅनेट असतो, प्रत्येक जो ग्रह असतो त्याची एक उच्चेची राशी असते, त्याच्यामध्ये तो सगळ्यात चांगलं फळ देतो किंवा सगळ्यात जास्त पॉवरफुल असतो. तर चंद्राची उच्चेची राशी असते वृषभ आणि त्याच्यामध्ये हे रोहिणी नक्षत्र येतात. तर ही ती गोष्ट आहे बेसिकली. आणि त्याला शाप मिळाला की तुझी जी सुंदरता आहे, तुझं जे काही अस्तित्व आहे तेच तुम्ही हरवून बसाल, संपुष्टात येईल. मग चंद्र काळजीत पडला आणि त्यांनी विचार केला की मृत्युंजय म्हणजे साक्षात ईश्वराची जर आपण प्रार्थना केली, आराधना केली तर आपण या शापातून मुक्त होऊ शकतो. आणि त्यांनी शिवाची आराधना सुरू केली. त्याच्या तपस्येला फळ आलं, साक्षात ईश्वर त्याच्या समोर प्रसन्न झाले आणि ते म्हणाले काय तुझी इच्छा आहे? तर त्यांनी सांगितलं मला असा असा शाप मिळालेला आहे, तुम्हाला मृत्युंजय म्हणतात, तुम्ही मृत्यूपासनं त्याच्यावरती विजय मिळवून देता, माझा अस्तित्व संपणार आहे म्हणजे मृत्यू सारखंच आहे, तुम्ही यापासनं माझा बचाव करा. आणि ईश्वराने, शिवाने सांगितलं मी तुझ्या भक्तीवरती प्रसन्न झालोय, काळजी करू नको, तुझं अस्तित्व संपुष्टात येणार नाही, मी असा आशीर्वाद देतो. पण दक्ष प्रजापितांनी तो शाप दिलाय, त्यामुळे तो पण व्यर्थ नाही जाणार, ते पण तुला भोगायला लागेल, पण तुझं अस्तित्व काही मी संपू देणार नाही. म्हणून असं म्हणतात. त्यानंतर चंद्र पौर्णिमेनंतर कले कलेने छोटा छोटा होत जातो आणि अमावस्या येईपर्यंत पूर्णपणे संपत नाही, पण ऑलमोस्ट त्याचं ते नष्ट होतं. पण परत त्यानंतर अमावस्येनंतर तो कलेकलेने वाढतो आणि पौर्णिमा जेव्हा येते तेव्हा तो परत आपल्या स्वरूपाला प्राप्त करतो. आणि काही पौर्णिमांना तर तो आहे त्याच्यापेक्षा जास्त सुंदर दिसतो. कोजागिरी पौर्णिमा असेल, बुद्ध पौर्णिमा असेल, त्यावेळी तो अधिक मोठा आणि आकर्षक दिसतो. ही ती गोष्ट आहे. आणि मग चंद्राने सांगितलं की तुम्ही जसं माझं अस्तित्व संपुष्टात येण्यापासून वाचवलं तशीच कृपा तुम्ही यानंतर सर्वांवरती करा आणि तुम्ही इथेच स्थापित व्हा. सौराष्ट्रामध्ये सोमनाथ लिंगा ज्योतिर्लिंगाच्या नावाने त्याची स्थापना झाली. सोमनाथ म्हणजे चंद्राचे नाथ. चंद्राचं अस्तित्व संपुष्टात येण्यापासनं ज्यांनी वाचवलं त्यांना सोमनाथ असं म्हणतात. आणि सौराष्ट्रामध्ये त्या सोमनाथ ज्योतिर्लिंगाची स्थापना झाली. ज्योतिर्लिंग म्हणजे काय? ज्योती हे बघा, एखाद्या व्यक्तीची व्यक्ती जर मरण पावला तर आपण बोलीभाषेमध्ये म्हणतो ना, त्याची प्राण ज्योत मालवली. ज्योत म्हणजे काय माहिती? ज्योत म्हणजे साक्षात जिथे प्राण आहे. मग ज्योतिर्लिंग म्हणजे काय? जिथे साक्षात ईश्वराचा, शिवाचा प्राण वास करतो त्याला ज्योतिर्लिंग म्हणतात. मग सौराष्ट्रामध्ये सोमनाथ ज्योतिर्लिंग, जिथे असं मान्यता आहे की साक्षात ईश्वराचा प्राण वास करतो, ते ज्योतिर्लिंग तिथे स्थापित झालं आणि प्रसिद्ध व्हायला लागलं. असं म्हणतात चंद्रमाचा चंद्राचं अस्तित्व ज्यांनी वाचवलं होतं तो काय नाही देऊ शकत. मग सर्व जगभरातून लोक त्याच्या दर्शनाकरता आपले जे पण काही प्रॉब्लेम्स आहे ते त्यांच्या पोश-, पाशी आणून समर्पित करण्याकरता यायला लागले आणि ते ज्योतिर्लिंग खूप प्रसिद्ध झालं. एक काळ असा होता की असं म्हणतात जे सोमनाथाचं मंदिर होतं ते सोन्याचं बनलेलं होतं आणि त्याच्यावरती हिरे जवाहरात लागलेले होते. इतकं प्रसिद्ध, ज्ञानाकरता, भक्ती करता, समृद्धी करता ते प्रसिद्ध प्रसिद्ध होत गेलं. आणि इतिहास आपल्या सगळ्यांनी वाचलेला आहे. असं म्हणतात काही जे आक्रांते होते, ज्यांनी त्याच्यावरती आक्रमण केलं, अशा लोकांच्या नजरेत आलं. मोहम्मद गझनी नावाचा एक आक्रांता होता, ज्यांनी ती समृद्धी बघून, ती सगळी भक्ती बघून तिकडे आकर्षित झाला आणि ते लुटण्याकरता त्याने कैक वेळा त्याच्यावरती आक्रमण केलं. असं म्हणतात सतरा वेळा सोमनाथावरती त्याने आक्रमण केलं. तिथलं जी काही समृद्धी होती ती लुटण्याकरता दरवेळी येऊन तिथे जे काही मिळेल ते तो घेऊन जायचा, लोकांना मारायचा.
सतराव्यांदा जेव्हा त्यांनी शेवटचं आक्रमण केलं तेव्हा सगळं काही लुटण्यासारखं घेऊन त्याचं मन नाही भरलं असं म्हणतात. त्यांनी त्या मंदिराचं देखील खंडन केलं, तोडलं आणि ते जे शिवलिंग होतं त्याचं देखील खंडन केलं. असं म्हणतात ते ज्योतिर्लिंग हवेमध्ये तरंगायचं, जमिनीवरती नव्हतं ते. जे चंद्राने स्थापित केलं होतं ते हवेमध्ये अधांतरी असायचं. तिथे एक ऊर्जेचं क्षेत्र, एक मॅग्नेटिक फील्ड असं होतं की त्याच्यावरती ते अधांतरी तरंगायचं. त्याला देखील तोडलं त्यांनी. आणि मग तिथले जे पुजारी होते त्यांना राहवलं नाही गेलं. ते अग्निहोत्री तिथले जे होते त्यांनी जे पण त्या खंडित लिंगाचे अवशेष त्यांना मिळाले ते घेऊन ते दक्षिण भारतात पळून गेले त्याला वाचवण्याकरता. आणि तो जो परिवार होता ज्यांच्याकडे ते अंश होते त्यांनी ते सांभाळून ठेवले, त्यांना लिंगाचा आकार दिला, त्यांची पूजा करायची. एक हजार वर्ष असं म्हणतात त्या परिवाराने ते सांभाळून ठेवलं. आणि मग एकोणावीसशे चोवीस मध्ये तिथले जे शंकराचार्य होते त्यांच्याकडे ते गेले आणि त्यांनी सगळी कथा सांगितली की आमच्या परिवाराने ते कसं सांभाळून ठेवले आणि याचं करायचं काय. तिथले शंकराचार्य त्यांना म्हणाले की अजून तुमच्या परिवाराची सेवा त्याच्याबद्दलची संपलेली नाहीये, अजून शंभर वर्ष तुम्हाला त्याची सेवा करायची आहे. त्यानंतर दक्षिण भारतामध्ये एक शंकर नामक संत असतील त्यांच्याकडे नेऊन हे तुम्ही द्या, त्याच्या पुढची जबाबदारी ते घेतील. ते शंभर वर्ष दोन हजार चोवीस मध्ये संपले आणि मग शंकर नाम म्हणजे परमपूज्य श्री श्री रविशंकरजींकडे ते सर्व घेऊन आले. त्यांना सांगितलं की असं असं त्याचे अंश आमच्या परिवाराने सांभाळून ठेवलेत, याचं पुढे काय करायचंय ते तुम्ही ठरवा. आणि गुरुदेव म्हणाले ठीक आहे, आनंदाने मी याची जबाबदारी स्वीकारतो, याची स्थापना जरूर कुठेतरी आपण करूया, पण त्याआधी याची पूर्ण देशभरामध्ये यात्रा होईल आणि आपण सर्वजण भाग्यशाली आहोत. ते जे अकरा अंश होते त्यांच्याकडे, ते जे त्यांनी गुरुदेवांकडे समर्पित केले त्यातलेच आज दोन अंश आपल्या समोर इथे आहेत. आज आपण त्याची पूजा केली आणि आता सत्संग आणि त्याच्या दर्शनाचा लाभ देखील आपण घेणार आहोत. आपण खूप भाग्यशाली आहोत की हे आपल्याला अनुभव करायला मिळत आहे. अकरा अंश आहेत, त्याच्यातले दोन अंश आज इथे आहेत. दोन अंश का ते पण तुम्हाला काहीच वेळात कळेल, कारण त्या सर्वच्या सर्व अकरा अंशांमध्ये आज पण प्रचंड ऊर्जा आहे.
जसं एखादं मॅग्नेटिक फील्ड असतं त्या पद्धतीचं मॅग्नेटिक फील्ड, एक ऊर्जा क्षेत्र आज पण त्याच्यामध्ये आहे. जसं चुंबकामध्ये असतं, लोहचुंबकामध्ये कसं असतं त्या पद्धतीचं ऊर्जा क्षेत्र आज पण त्याच्यामध्ये आहे. त्याचं पण दर्शन आपण थोड्याच वेळात करणार आणि त्याच्यानंतर इथे आपण दर्शनासाठी ते इथे तुम्हाला, अ, मिळेल, त्याचं दर्शन मिळेल. इथे येऊन प्रत्येकाने दर्शन घ्या. त्याचे खूप नियम आहेत, प्रोटोकॉल्स आहेत. जर तुम्ही बघितलं असेल येताना देखील ते मी सगळं सोहळ्यामध्ये सगळं त्याचं मेंटेन करतो. त्याला कोणाला स्पर्श करायची परमिशन नाहीये. त्याच्यावरती जर तुम्ही पूजा पण बघितली असेल ना, मी त्याच्यावरती नव्हतो करत, त्याच्या बाजूला करत होतो. त्याच्यामध्ये इतकं ते ऊर्जा आज पण आहे. त्याचे नियम खूप काही आहेत जे आम्ही सगळेजण पाळतो आहोत. आणि एक तुम्हाला पण रिक्वेस्ट आहे की तुम्ही पण ते पाळा. तुम्ही दर्शन करू शकतात. जर काही फूल वगैरे चढवायचं असेल तर इथे समोर ठेवू शकता. त्याच्यावरती आपण काही करत नाही, करू शकत नाही. ईश्वरासमोर आलं ना की काय करायला पाहिजे माहिती? सगळ्यात महत्वाचं म्हणजे ज्या काही आपल्या चिंता, प्रश्न, मनामध्ये इच्छा असतील ना, त्या समर्पित करायला पाहिजे आणि फुलासारखं बनायला पाहिजे. फूल चढवा हे नाही म्हणत ईश्वर. ईश्वर म्हणतं तुम्ही फुलासारखे व्हा, प्रसन्न व्हा. हा, फूल कसं पूर्णपणे उमललेलं असतं त्या पद्धतीने आपली चेतना, आपलं मन पूर्णपणे उमललं पाहिजे हे ईश्वर म्हणतो. ती स्थिती ईश्वराच्या समोर येऊन चढवायची असते. फूल तर एक सिम्बॉलिक आहे, है ना? एक सिम्बल सारखं आपण फूल चढवतो किंवा बिल्वपत्र चढवतो. ईश्वर काय म्हणतो, बिल्वपत्र तर एक सिम्बल आहे की जसं रज तमस सत्व तीन गुण असतात, ते गुण चढवून तुम्ही त्याच्यावरती उठा हे ईश्वर म्हणत असतो. तर ते आपल्याला करायचं. हा, तर इथे जे याल, इथे येताना तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असू शकतात, चिंता असू शकतात, इच्छा असू शकतात. येताना अलाउड आहे, पण इथून जाताना ते तुम्ही घेऊन जाऊ शकत नाही. ते ईश्वराला समर्पित करा. इथनं जाताना जर काही मिळाला तर प्रसाद आणि चेहऱ्यावरती एक स्मित हास्यच घेऊन जाऊ शकता. दुसरं इथनं काहीच न्यायला अलाउड नाही. चिंता, प्रश्न, इच्छा ते परत न्यायला अलाउड नाही. आम्ही तिकडे दरवाजावरती दोन लोकांना ठेवणार. जर एखाद्याच्या चेहऱ्यावरती स्मित हास्य, स्माईल नसेल त्याला परत पाठवणार. काय घेऊन चालले चिंता, त्या इकडे सोडून जा. इथनं जाताना फक्त प्रसन्न स्मित हास्यच आपण घेऊन जाऊ शकतो. ही खरी पूजा. पूजेचा अर्थ पूर्णतेतून जन्माला आलं त्याला पूजा म्हणतात. इतकं तृप्त झाले तुम्ही, इतके पूर्ण झाले आणि जे काही केलं ती पूजा. आणि तुम्ही पूर्ण झाले कसं कळेल?
चेहऱ्यावरती मोठं स्माईल आलं तर कळतं की पूर्ण आहे, तृप्त आहे. हा, तर आज आपण खरंच खूप भाग्यशाली आहोत की आपल्याला हे सगळं दर्शन करायला उपलब्ध होत आहे, मिळत आहे. तर कृतज्ञतेने ग्रेटफुल फील करत तुम्ही सर्वांनी याचं दर्शन करा. आता मी जे म्हटलं की त्याच्यामध्ये इतकी ऊर्जा आज पण आहे, त्याचं एक छोटंसं दर्शन आपण करूया आणि त्याच्यानंतर इथे मंदिरामध्ये आपण त्यांना प्रस्थापित करू आणि त्याच्यानंतर सगळ्यांना दर्शनाकरता ते उपलब्ध होणार. हो, स्क्रीनवरती सगळ्यांना दिसतच आहे, इकडे हे आहे त्यामुळे त्याची काही चिंताच नाही. जसं दोन चुंबकांमध्ये कसं आकर्षण असतं, आता हे एक लिंग खालती ठेवलेलं आहे, दुसरे तिकडे स्क्रीनवरती दिसणारच आहे हा तुम्हाला. हे बघा, जसं मी त्याच्या जवळ घेऊन जातो, हे बघा त्याच्यामध्ये इतकी ऊर्जा, इतकं एक मॅग्नेटिक फील्ड आहे की त्याच्या जवळ नेलं तर ते एकमेकाला पकडून घेते. बघा त्याच्यावर पाठ दे तर ते, हे बघा, बघितलं, पूर्ण ऊर्जेने भरलेलं आहे. त्याच्या जवळ जरी नेलं तरी जसं चुंबकामध्ये कसं आकर्षण असतं तसं आहे त्याच्यामध्ये. नमः पार्वती पते हर हर महादेव सोमनाथ भगवान की जय. बघितलं, इतकं ऊर्जा त्याच्यामध्ये अजूनही आहे की एक ऊर्जेचं क्षेत्र, एक मॅग्नेटिक फील्ड त्याच्यामध्ये आहे. हा, तर आता आपण त्यांना इथे प्रस्थापित करूया.
एकीकडे सत्संग चालू ठेवूया आणि मग एकीकडे हळूहळू दर्शनाची हे करा, एकीकडे दर्शन सुरू करू शकता.
एका रांगेत सगळ्यांनी दर्शन घ्यायचंय, एक रांग ठेवायची आहे, प्रत्येकाला दर्शन मिळेल, शेवटच्या व्यक्तीपर्यंत दर्शन घेतलं जाईल तोपर्यंत भगवान येतात.
कोणीही घाई करू कोणीही घाई करू नका, कोणीही घाई करू नका. आपले जे स्वयंसेवक आहेत ते तुम्हाला मार्ग दाखवतील. कोणीही घाई करू नका, सगळेजण आपापल्या जागी स्थानपन्नच राहा. सोमेश्वराय शिव सोमेश्वराय, हर हर भोले नमः शिवाय. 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 नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. गंगाधराय शिव गंगाधराय, हर हर भोले नमः शिवाय. गंगाधराय शिव गंगाधराय, हर हर भोले नमः शिवाय. गंगाधराय शिव गंगाधराय, हर हर भोले नमः शिवाय.
शिव गंगाधरा हर हर भोले नमः शिवाय.
शिवाय नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय नमः शिवाय
नमः शिवाय नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय.
शिवाय
लिंगेश्वरा शिवलिंगेश्वरा हर हर भोले नमः शिवाय.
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 नमः शिवाय नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय.
शिवाय
नमः शिवाय नमः शिवाय हर हर नमः शिवाय.
शिवाय
जटाधरा शिव जटाधरा हर हर भोले नमः शिवाय.
शिव जटाधरा हर हर भोले नमः शिवाय.
भोले नमः
शिवाय सोमेश्वराय शिव सोमेश्वर हर हर भोले नमः शिवाय. सोमेश्वराय शिव सोमेश्वर हर हर भोले नमः शिवाय. सोमेश्वराय शिव सोमेश्वर हर हर भोले नमः शिवाय.
हर हर भोले.